बंधू भगिनीचं मी स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर प्रदेश प्रवक्ते फारुख अहमद आणि मुख्य प्रवक्ता सिद्धार्थ मोकळे मी उपस्थित आहोत मी बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी माध्यमांना संबोधित करावं हो। लावून किती हो। मागच्या पत्रकार परिषदेमध्ये उत्तर मध्य मुंबईचे असणारे उमेदवार उज्वल निकम यांना असारा आम्ही काही प्रश्न विचारले होते आणि ते मुंबईवरती हमला जो झाला होता त्या संदर्भातले प्रश्न होते अशी परिस्थिती आहे याच्यामध्ये आम्ही असारा म्हटलं होतं की आय पी एस अधिकारी हेमंत करकरे सालसकर आणि कामते यांचा त्या अटॅकमध्ये गोळ्या लागून मृत्यू झाला होता तेव्हा ह्या गोळ्या कोणाच्या होत्या कसा आणि एकी आणि आबू इस्माईल याच्या बंदुकीतल्या होत्या का त्यांनी वापरलेल्या वेपनमधल्या होत्या का त्याचा खुलासा उज्ज्वल निकम यांनी करावा असा मी त्यांना विनंती केली होती ते पार्लमेंटच्या निवडणुकीला उभं आहेत पार्लमेंटच्या निवडणुकीला उद्या निवडून गेले तर देशाची इमानदारी राखणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणून पुन्हा आम्ही असणारा आज उज्ज्वल निकम यांना असणारा विचारतोय की त्यांनी जे आर्ग्यू केलं आणि केस चालवली याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही परंतु ऑर्डरमध्ये पान नंबर पंधराशे बहात्तर पॅरेग्राफ नंबर वन टू नाईन वन त्याच्यातला असणारा सब पॅरेग्राफ फोर हा महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो वाचकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी मी तो पुन्हा या ठिकाणी वाचतोय एक्यूज नंबर वन कसाब इज फर्दर कन्वीक्ट ऑफ ऑफेंस पनिशेबल अंडर सेक्शन थ्री जीरो टू ऑफ इंडियन पिनल कोड फॉर हैविंग कमेटेड मर्डर्स ऑफ अमरचंद नारायण सोलंकी दूसरा सीताराम मलाप्पा साखरे तिसरा रेहमतुल्ला इब्राहिम चौथा विनोद मदनलाल गुप्ता पाचवा आंबादास रामचंद्र पवार सहावा अब्बास रजब अंसारी, आणि सातवे जे आहेत ते तुकाराम ओमले आहेत अँड सेंटेंस सेंटेन्स टू डेथ अँड इज सेंटेंस सेंटेन्स टू पी एफ फाईन ऑफ टेन थाउजंड फाईन ऑफ टेन टेन थाउजंड टू ऑल ऑफ दॅत हे त्याच्यातलं असणारं हे जजमेंट आहे या जजमेंट मध्ये आम्ही असणारा उज्वल निकम यांना विचारतो की जे आय पी एस अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांचाही खून झालाय अशी परिस्थिती आहे त्यांच्या संदर्भातलं फायनल ऑर्डर जे आहे ते फायनल ऑर्डरमध्ये त्यांची नावच नाही आहेत आणि हे आय पी एस अधिकारी आहेत सरकारी अधिकारी आहेत देशाला वाचवायला निघालेले अधिकारी आहेत पोलीस खात्याचे असणारे अधिकारी आहेत काही जण मिलिटरी मधले रिटायर्ड असणारे अधिकारी आहेत या संदर्भातली माहिती आपण कोर्टासमोर का आणली नाही हा आमचा असणारा सवाल आहे मागच्या वेळेसही आम्ही असणारा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि बेसेलेटिक अधिकाऱ्यांच्या रिपोर्टवरनं ज्या गोळ्या हेमंत करकरे आणि सालसकर यांच्या शरीरातून निघाल्या त्या कसाबनी आणि आबू इस्माईल यांनी वापरलेल्या वेपनरीशी मिळत नाहीत जुळत नाहीत असा एव्हिडन्स त्या जजमेंटमध्ये होता तो आपल्यासमोर मांडलेला आहे आम्ही पुन्हा उज्ज्वल निकम यांना असणारं विनंती करतोय की कुठल्या तरी धार्मिक संघटनेला वाचवण्यासाठी कुठल्या तरी व्यक्तीला वाचवण्यासाठी त्या काळी आपल्यावरती दबाव आला असेल तर आज आपण लोकसभेचे उमेदवार आहेत आपल्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव नाही इमानदारीने आणि प्रामाणिकपणे इमानदारीने आणि प्रामाणिकपणे उज्ज्वल निकम यांनी सांगावं की त्यांना कोणी दबाव आणला होता का त्यांना कोणी इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या का की हेमंत करकरे साळसकर आणि कामते आणि पोलीस पाच पोलीस कॉन्स्टेबलरी यांच्या संदर्भातला एव्हिडेन्स लीड करू नका असं तुम्हाला कोणी डायरेक्शन दिलं होतं का त्यावेळेस का सरकार काँग्रेसचं सरकार होतं भारतीय जनता पक्ष त्यावेळेस विरोधी पक, विरोधी होते त्यावेळेस या दोघांपैकी आणि एनसीपी सुद्धा सरकारमध्ये होते या दोघांपैकी तुम्हाला कोणी इन्स्ट्रक्शन्स दिल्या की हेमंत करकरेंच्या संदर्भातली कॉन्स्परसी आणि इतर आय पी एस अधिकाऱ्याच्या संदर्भातली कॉन्स्परसी ही आपण जजमेंटमध्ये आणू नका एव्हिडन्समध्ये आणू नका असं आपल्याला कोणी इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या त्याची नावं आपण सांगावीत अशी विनंती आपल्याला करतो आहे त्या मतदारसंघातल्या लोकांना सुद्धा माझं असं आव्हान आहे की हा देशाच्या नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे जसं बाहेरच्यांकडून भारताच्या एकतेला धोका आहे तशाच रीतीने बाबासाहेबाने कॉन्स्टिट्युंट असेंब्लीमध्ये शेवटच्या भाषणामध्ये या देशामध्ये जयचंद किती निर्माण झाले आणि या जयचंदामुळे भारताला स्वतंत्र स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व गमावं लागलं याचं उदाहरण त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे मी आव्हान असणारा या ठिकाणी उज्ज्वल निकम यांना करतोय की आपण प्रामाणिकपणे काय घडलं ते लोकांना सांगावं काय का आपण सांगितलेली व्यक्ती आपण सांगितलेली संघटना या देशामध्ये पुढे जयचंदचं काम करणार आहे का याच्या संदर्भातला निर्णय आम जनतेला घेता येईल आणि म्हणून माझं पुन्हा एकदा उज्ज्वल निकम यांना असणारं आव्हान आहे की आपल्या केस आपण जी चालवलीत त्याच्यामध्ये हेमंत करकरे कामते सालसकर आणि पाच कॉन्स्टेबलरी त्या ओमले सोडता उरलेल्यांवरती आपण असणारा कुठेही उल्लेख येऊ दिलेला नाही त्यांच्या संदर्भातली माहिती येऊ दिलेली नाही एव्हिडन्स आपण असणारा त्या ठिकाणी लीड केलेला नाही तो का लीड केला नाही याचे याची जनतेला आपण वीस मे च्या अगोदर मतदानाच्या अगोदर सांगावं अशी विनंती आम्ही उज्ज्वल निकम यांना करतोय आपण विचार संघटनांचा उल्लेख करताय कोणत्या माझं माझं म्हणणं असं आहे की ती व्यक्ती असेल संघटना असेल जय त्या काळी जयचंद एक व्यक्ती होता आता असणारा जयचंद हा व्यक्ती येऊ शकतो आणि संघटनाही होऊ शकत। हो शकतात त्याच्यापैकी हा जयचंद कोण आहे याचा उल्लेख असणारा उज्ज्वल दिकम यांनी करावा आणि ते अशा संघटनेचे उमेदवार आहेत की जे राष्ट्रभक्तीला पदोपदयान पावलोपावली शपथ घेऊन सांगतात की आम्ही राष्ट्रभक्त आहोत तेव्हा आता त्यांच्यावरती डबल जबाबदारी आलेली आहे की ते, ते राष्ट्रभक्त पक्षाचे असणारे प्रतिनिधी आहेत तेव्हा ह्या राष्ट्रभक्ताच्या प्रतिनिधीचा मान राखण्यासाठी त्यांनी जयचंदचं नाव जाहीर करावं असं मी त्यांना आवाहन करतोय भाजप मुंबईवरचा हल्ला त्यानंतर चाललेला खटला याला जवळपास पंधरा वर्ष झाली आहेत या सगळ्या प्रकरणाला शिक्षा त्यानंतर दोन लोकसभांच्या निवडणुका या दरम्यानच्या काळात हा मुद्दा तितका चर्चेत आला नाही जेवढा आत्ता या क्षणाला याच याच कारण मी मागच्याही मागच्याही वेळेस सांगितलं होतं की त्याही वेळेस हा मुद्दे चर्चेला आले परंतु सत्ताधारी काँग्रेस आणि एनसीपी होतं विरोधी पक्ष बीजेपी होता तेव्हा सभागृहामध्ये काढण्याची जबाबदारी या तिघांची होती या तिघांनी जबाबदारी केली नाही बाहेर बाहेर अनेक लोकांनी त्यावेळेस लिहिलं हा प्रश्न उपस्थित केला पण त्याला साईड ट्रॅक करण्यात आला आत्ता तो पुन्हा अहम मुद्दा झालाय मुंबईच्या इलेक्शनमध्ये याचं कारण की ज्यांनी ही केस चालवली उज्ज्वल निकम पब्लिक प्रॉसिक्युटर स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर यांनी जी केस चालवली त्यांनी आज स्वतःला लोकसभेचं उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षामार्फत उभे राहिलेले आहेत तेव्हा अशा ह्या परिस्थितीमध्ये उमेदवाराकडून खरी माहिती येणं आणि त्याला सांगायला लावणं ही एक संधी आहे असं त्या ठिकाणी आणि म्हणून आज पुन्हा हा मुद्दा उपस्थित झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय उज्ज्वल कुठेतरी पाकिस्तान ते पाकिस्तानची भाषा बघतात माझं म्हणणं असं आहे की हल्ला पाकिस्ताननी केलाय आमची थिअरी अशी आहे की हल्ल्यामध्ये हल्ला अशी असणारी थिअरी आहे ती हल्ल्यामधल्या हल्ल्याची थिअरी ज्यावेळेस येते त्यावेळेस ज्यांनी हल्ला केला त्याला पाकिस्तान हल्ला करणार आहे याची जाणीव होती माहिती होती त्याच्यामुळे असणारा जो कोणी केलेला आहे जो पाकिस्तानशी लिंक आहे हे डेफिनेटली आता असताना स्पष्ट व्हायला लागतंय ती लिंक भारतीय जनता पक्ष ओपन का करत नाहीये हा त्याच्यातला सवाल आहे की हे पाकिस्तान नाकारत नाही प्रश्न आहे ते कोर्टामध्ये का आलं नाही तुमच्याकडे डायरेक्ट एव्हिडेन्स होता की पाच तीन आ, तीन आय पी एस अधिकारी आणि पाच कॉन्स्टेबलरी गेल्यानंतर डायरेक्ट एव्हिडेन्स असताना तो तुम्ही का आणला नाही पाकिस्तान काय म्हणते त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही उज्ज्वल निकम काय म्हणतात ते त्याच्याशी आम्हाला घेणं देणं आहे तेव्हा उज्वल निकमनी हा मुद्दा कोर्टासमोर का आणला नाही आणि ज्यावेळेस एव्हिडन्स मार्फत आला त्यावेळेस हेमंत करकरे आणि साळसकर यांच्या शरीरातल्या ज्या बुलेट्स मिळाल्या त्या बुलेट्स कसाब आणि आबू इस्माईल यांच्याकडे मिळालेले जे वेपन्स होते त्याच्यामध्ये मॅच होत नाही हे सांगणारं कोण आम्हाला तो उज्ज्वल निकमच त्याच्यामुळे उज्ज्वल निकमने असणारं सांगावं की यांना दोघांना मारणारा मारेकरी कोण संघटना आहे की व्यक्ती आहे म्हणजे उज्ज्वल निकम यांच्यावर सरकारी दबाव होता की त्यांनी या खटल्यात त्यांची जबाबदारी नीट त्यांनी तेच सांगतील आम्ही काय सांगणार आहोत आम्हाला जे असणार जजमेंट मध्ये दिसलं आणि ज्या लॅक्युना आहेत त्या लॅक्यून आम्ही पुढे आणलेल्या आहेत ते आता पाकिस्तानच्या पाठीमागे का हाइड करतात त्यांनी सरळ सांगावं की बा या ज्या बुलेट हेमंत करी आणि सालस्करांच्या शरीरामध्ये मिळाल्या त्या ज्यावेळेस तुम्ही असं म्हणताय की कसाबकडे आणि आबू इस्माईलकडे मिळालेल्या वेपनरीशी जुळत नाही तेव्हा तिथे असणारा तिसरा कोणतरी हजर आहे की ज्यांनी गोळ्या घातल्यात तो गोत गोळ कोण आहे याला हा तो कोण आहे हा सवाल आम्ही उज्ज्वल निक्रमान विचारतोय मग ती संघटना आहे की व्यक्ती आहे नाही पण जेव्हा खटला चालला निकाल दिला गेला तेव्हा या मुद्द्याचा त्या निकालामध्ये आहे फक्त मी सांगितलेलं पॅरेग्राफ नंबर आठशे चार आणि आठशे पाच किंवा आठशे तीन आणि आठशे चार अशा दोन पॅरेग्राफमध्ये हे मध्ये हेमंत करकरेच्या संदर्भातला सा सालसकरांच्या संदर्भातला आहे की तिथे असं म्हटलं जातंय की त्यांच्या शरीरातल्या मिळालेल्या बुलेट्स या अबू इस्माल आणि कसाब यांच्याकडे मिळालेली वेपनरी जी होती त्याच्याशी मिळत्या जुळत्या नाहीत किंवा त्यांच्या मिळत्या जुळत्या नाहीत तर ते दुसऱ्या कुठल्या वेपननी फायर केलेला आहे मग ते वेपन फायर करणारा व्यक्ती आहे की संघटना आहे याचा खुलासा उज्ज्वल निकम यांनी करावा उज्ज्वल निकम यांनी या बाबतीतला खुलासा केला नाही तर पुढच्या माझं म्हणणं असं आहे पुढच्या आम्ही आता पार्लमेंटमध्ये जाणार आहोत ते आम्ही उचलणारच आहोत सोडणार नाही आहोत तिथे आम्हाला पहिल्यांदा संधी मिळते की त्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये जाण्याची प्रश्न हा आहे त्याच्यामध्ये पार्लमेंट पार्लमेंट माझं म्हणणं त्याच्यामध्ये लोकांनी लोकांनी आम्ही कोर्टावरती याच्यावरती विश्वास फार ठेवत नाही कुठलं तरी मर्डर झाला असेल तर मर्डर झाला की न झाला त्याच्यावरती इन्क्वायरी करायची असेल तर ते, ते पार्लमेंटच इन्क्वायरी करू शकतं दुसरं कोणीच करू शकत नाही त्याच्यामुळे असणारा आम्ही असणारा म्हणतोय की या इलेक्शनमध्ये उज्ज्वल निकम यांनी जर उमेदवार उत्तर दिलं नाही तर लोकांनी त्यांना विचारलं पाहिजे की आम्ही तुला का मतदान द्यावं वाय शुड बी वोट फॉर यू जेव्हा तुम्ही देशाची ऑनेस्ट नाही आहात त्यावेळेस राष्ट्राची तुमची ऑनेस्टी नाही आहे त्यावेळेस आम्ही तुम्हाला मतदान का करावं हा जनतेने त्यांना प्रश्न मतदारांनी त्यांना हा प्रश्न विचारावा बाळासाहेब आणखी काही विषय आहेत राजकीय आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत आहेत त्यांचा रोड शो होतोय घाटकोपरमध्ये या रोड शो नंतर मुंबईतही <coughs> शिवाजी पार्कवर त्यांची सभा होते आहे राज ठाकरे आणि ते एका व्यासपीठावर असणार आहेत प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात तुम्ही कसं पाहता मोदींनी मुंबईत येणं रोड शो आणि जाहीर कुठल्याही व्यक्तीला मग पंतप्रधान असेल किंवा नसेल तर त्याला प्रचार करण्याचा अधिकार ज्या पद्धतीने करायचा त्या पद्धतीने आहे पण मुळात माझं म्हणणं असं की ज्या घाटकोपरला ते सर्व रोड शो करतात आहेत त्याच घाटकोपरमध्ये एक घटना घडलेली आहे की जी घटना भारतीय जनता पक्षाचं सरकार असताना झालेलं आहे ज्यांचा कोणाचा तो बोर्ड होता किंवा ज्यांचं कोणाचं ते असणार पेट्रोल पंप आहे आणि ज्या अधिकाऱ्यांनी त्याला असणार इलिगली परमिशन दिलेली आहे त्या घाटकोबरमध्ये रोड शो करत असताना त्यांच्यावरती कारवाई होणार की न होणार नुसतं मोदीने शाब्दिक म्हणू नये की आम्ही कारवाई करू रोड शोच्या अगोदर ती कारवाई होणार आहे का याचं असणारं उत्तर द्यावं नाहीतर हा सुद्धा मोदीचा एक नवा जुमला आहे की एका बाजूला मयत आहे आणि दुसऱ्या बाजूला मोदींचं चा प्रचार चाललाय आहे दाखवायला हवी असं तुमचं म्हणणं माझं नुसतं संवेदना तर दाखवल्याच पाहिजेत त्याच्यामध्ये पण कारवाई करणार आहात की नाही जो अधिकारी आहे जो बोर्डचा मालक आहे जो पेट्रोल पंपचा मालक आहे त्याच्यावरती कारवाई होणार की न होणार हा त्याच्यातला इश्यू आहे आहे ते असे याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी असणारं जबाबदारी स्वीकारली पाहिजे का त्यांच्या कालावधीमध्ये असणार महानगरपालिकेच्या कालावधीमध्ये ते उभं राहिलेलं आहे त्याच्यामध्ये ब्लेम गेम करण्यात काहीच अर्थ नाहीये कारण माझ्या रिट पिटिशन सुद्धा दो मागच्या वर्षभराच्या अगोदर त्या ठिकाणी झालेली आहे तेव्हा त्यावेळेसचं असणारं सरकार जे आहे ते उद्धव ठाकरे यांची शिवसेना कॉर्पोरेशनमध्ये होती त्याच्या अगोदर ते असणारं महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री होते त्याच्यामुळे त्यांना असणारं ही रिस्पॉन्सिबिलिटी टाळता येणार नाही काही सत्तेसाठी मान सन्मानाची जे निशाणे आहेत आणि आदराच्या ज्या निशाणे आहेत त्याचं स्वतःच्या व्यक्तिगत राजकारणासाठी खेळ खंडोबा केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे यात यात मी असं म्हणेन की एखादा पंतप्रधान त्याला असायला काही माहिती नसेल की राज्या राज्यामधल्या असणाऱ्या कुठल्या वस्तूचं असणारं एक गरिमा आहे आणि त्या गरिमेशी लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत असा जर पंतप्रधान असेल तर तो, तो त्या भावना जपतो त्या पंतप्रधानाला जर त्याच्यातलं काहीच माहिती नसेल तर तो त्या सगळ्यांचा असणारा अपमान करतो अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आता लोकांनी ठरवावं की महाराष्ट्र महाराष्ट्राची संस्कृती ही नरेंद्र मोदींना किती माहिती आहे किती माहिती नाही याचं त्या यांनी महाराष्ट्राच्या जनतेने निकाल द्यावा बाळासाहेब मी मग प्रश्न विचारला मोदींच्या रोड शोचा आणि राज ठाकरे आणि पंतप्रधान एका व्यासपीठावर असणं आणि सभेला मार्गदर्शन करणं तुम्हाला काय वाटतं की राज ठाकरेंनी जो बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि महायुतीच्या उमेदवारांसाठी ते प्रचार सभा घेत आहे कितपत फायदा होईल तोटा होईल तुमचं अनालिसिस माझं बा तुम्ही मला ही हा प्रश्न जो आहे ना त्या दोघांच्या सभा होऊन गेल्यानंतर विचारा त्यावेळेस मी तुम्हाला फार चांगलं उत्तर देऊ देईन आता जरा मी स्वतःला रिझर्व ठेवतोय हो तुम्ही त्या दोघांच्या सभा झाले की माझ्याकडे या मी तुम्हाला सर्व उत्तर देतो त्याचं नाही पण पहिल्यांदाच मुंबईत मोदींना रोड शो करावा लागतो आहे आणि शिवाजी पार्कवरही पहिल्यांदा लोकसभा दरम्यान त्यांची सभा होते माझं म्हणणं असं आहे की आपण त्या दोन्ही इव्हेंट्स होऊन जाऊ दे मग मी कॉमेंट्स करतो